नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की पाल अंगावर पडण्याचे शुभ अशुभ संकेत. तर मंडळी, प्रत्येकाच्या घरात पाल असते. डास, किडे, झुरळं, चिलटं इत्यादीवर जगणारा हा प्राणी आहे. पाल उंचावरून शरीराच्या कोणत्या भागावर पडली यावरून शकून अपशकून मानले जातात. पालीबद्दल खूप समज गैरसमज आहे. पालीला विष असते. पाल स्वयंपाकघरात अन्न शिजत असल्यास पडल्यास विष बाधा होते असे म्हणतात. परंतु तुम्ही जगात पाली सरडे पकडून त्यांच्यापासून खाद्यपदार्थ बनवणारे भरपूर लोक आहे. चीन, कोरिया, जपान या देशामध्ये शेकडो वर्षापासून अन्नपदार्थ बनवतात. या गोष्टी आता इतरही देशात दिसतात. आपल्याकडे नुसते नाव जरी काढले तरी किळसवाणी वाटते. तर मंडळी, हीच पाल शरीरावरील कोणत्या भागावर पडली तर कोणते संकेत मिळतात ते आपण आज बघूया. डोक्यावर पाल पडल्यास समाजात मान सन्मान मिळतो, परंतु आजारी पडण्याचे शु सुद्धा संकेत असतात. नाकाच्या शेंड्यावर पाल पडल्यास अशुभ असते, परंतु नाकाच्या उजवीकडे पडल्यास शुभ मानतात. कपाळावर पाल पडल्यास आपले जवळचे नातेवाईक भेटतील आणि शुभ वार्ता मिळण्याचे संकेत आहेत. उजव्या गालावर पाल पडल्यास शुभ मानले जाते, तर डाव्या गालावर पडल्यास अशुभ असते. पाल मानेवर पडल्यास अतिशय शुभ मानतात, शत्रूचा नाश होईल असे संकेत असतात. उजव्या खांद्यावर पाल पडल्यास सन्मान होईल, कार्यात यश मिळण्याचे संकेत असतात, तर डाव्या कान खांद्यावर पाल पडणं हे अशुभ असते, अपयश येण्याचे संकेत असतात. हातावर पाल पडणे शुभ मानतात, यश मिळण्याचे संकेत आहेत. पायावर आणि गुप्त इंद्रियावर पाल पडणे हे मात्र अशुभ असते, तर डाव्या जांघेवर पाल पडण्याचे शुभ संकेत असतात. उजव्या जांघेवर पडल्यास अशुभ मानतात. बेंबीवर पाल पडणे म्हणजे आपले वाईट दिवस संपले असे संकेत असतात, तर बेंबीच्या बाजूला म्हणजे पोटावर पाल पडल्यास हे शुभ समजावे. तुमच्या पाठीवर पाल पडणे कोणी तर कोणीतरी तुमच्याबद्दल कपट कारस्थान करत आहे असे समजावे. कानावर पाल पडणे शुभ असते, परंतु कानाच्या बाजूला पाल पडणे हे अशुभ असते. स्त्रियांच्या स्तनावर पाल पडल्यास हे पुत्र लाभ होतो. पाल चुकून पायावर पडली तर शुभ असते. वरून पायावर खाल खाली पाय पड पाल पडली तर पायावरून गेल्यास ती अशुभ मानतात. आपण जेवण करीत असताना पाल चुकचुकणे म्हणजे शुभ असते, धनलाभाचे संकेत असतात. प्रवासाला निघाले असताना पाल आवाज करीत असल्यास शुभ असते, प्रवास सुखाचा होईल. मागच्या बाजूला जर पाल पडली हे मात्र अशुभ असते, कार्यात अपयश येण्याचे संकेत आहेत. स्नान झाल्यानंतर पालीचा आवाज ऐकल्यास भोग विलासाचे संकेत असतात. प्रत्येकाच्या घरात पाल दिसून येते आणि ते अंगावर पडत असते. अनेक जण पाल पडण्याबद्दल विचारत असतात, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. तर मंडळी, हे फार पूर्वीपासून मानत आलेले शास्त्र आहे. शकूनशास्त्रामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे. सहदेव भाडळीसारख्या जुन्या ग्रंथांमध्ये अनेक शकून अपशकून सांगितलेले आहे. लोकांची श्रद्धा असते, आजही काही लोक मानतात. आपल्या पूर्वजांची माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावी, तसेच ज्ञान, मनोरंजन आणि माहितीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अंधश्रद्धेचा कोणताही हेतू नाही.
मंडळी, तुम्हाला पाल अंगावर पडण्याबद्दलचे शकून अपशकून आवडले असतील आणि तुम्हाला काही अनुभव आले असतील तर नक्की शेअर करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.